नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार आपण जाणून घ्यायचा आहे. आज दिनांक 18 सप्टेंबर 2025. आज सोलापूर मार्केटमध्ये 145 गाडीची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 145 गाडीची आवक आहे. त्यापैकी 25 गाडी ही पांढऱ्या कांद्याची आहे. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल ते 19 रुपयापासून ते 22 रुपयापर्यंत गेलेलं आहे. काही मोजके वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 17 रुपयापासून ते 18 रुपये 19 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये गेलेला आहे. आणि कालच्या आणि आजच्या बाजारभावामध्ये स्थिर मार्केट दिसून आलेला आहे. बाजारभाव काल आणि आजमध्ये बाजारभाव स्थिर आहे. आणि आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुक्कल कांदा जो आहे तो 15 रुपयापासून ते 17 रुपयापर्यंत आहे. आणि जो मीडियम कांदा जो आहे तो 14 रुपये ते 15 रुपयापर्यंत आहे. आणि गोलटा गोलटी 800 रुपयापासून सुरुवात आहे. आणि डॅमेज कांदा 300-500 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लवकरात लवकर नवीन अपडेट आले तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.